हे सगळं क्लिअर होतं.
कारण त्यांना काय वाटलं की विरोधक काहीतरी आता मुद्दा उठवतील की बाबा सतरा हजार यांनी काढले.
अरे आहेच ना, एक ती आता जे बसलेले लोक आहेत ते आता तुझ्यासारखेच बोलणार, मग आता आमचं थांबलं, आम्ही आता काय करायचं.
हा, उठवणार उठवणार शंभर टक्के.
काय झालंय माहिती आहे का, आता लोकशाही इतकी उदंड झाली आहे की नाही, असं अडचण होत असे ना निर्णय घेणाऱ्या माणसाला काय, आता तुमची भूमिका एकतर एका बाजूला बरोबर आहे का काय, एकतर पहिल्यांदा तुमचं दोन हजार चोवीसचा <clears throat> भरती बावीस तेवीसची असेल तर चोवीसचा संदर्भ घ्यायची गरज नाही, किंवा एस पी एस बी सीचे दाखले जे आहे तुमचं ते उशिरा मिळत होते, कारण आम्ही सुद्धा बऱ्याच ठिकाणी फोन केले होते, खरंच आहे.
बरोबर. निघालेलं नाही मिळेल.
परंतु त्या त्या वेळेला हे <clears throat> बरोबर मांडून आपण पुढे जायला पाहिजे होतं ना. आता प्रोसेस स्टार्ट झाल्यानंतर परत ती थांबवायची.
नाही, कंटिन्यू साहेब आम्ही मांडले, कंटिन्यू मांडले आम्ही.
त्यापासून मांडलो होतो आपण. फडणवीस साहेब ऐकतच नव्हते.
कंटिन्यू आजच नाही आम्ही आलो.
याच्या याच्या कधीच घेत नाही, पण त्यांनी तसं
अरे ते काय आपले शत्रू आहेत काय? एक
पण आता
वागलं म्हणजे पण आमची भावना तशी झाली,
वस्तू अशी असते की प्रत्येक जण लवकर घ्या लवकर घ्या असं म्हणून
आता नाही
म्हणजे प्रत्येक भरती
आणि
दादा, आम्ही वैयक्तिक जाऊन भेटलेलो, आम्हाला म्हणले आचारसंहिता झाली की तुमचा मुद्दा क्लिअर करून टाकणार म्हणून
करणाऱ्या मुलांची हीच भावना आहे.
क्लिअर करून टाकतो मी सरळ सांगितलं.
सांगितलेलं. आम्हाला पाच दिवसाची मुदतवाढ देऊन आम्ही करून घेणार म्हणलेले. हे शब्द सुद्धा दिलाय, शिंदे साहेबांचं भाषण आहे औरंगाबाद सभेमध्ये, त्यांनी म्हणलेलं मी शंभर टक्के पंधरा दिवस मुदतवाढ देऊनच फॉर्म चालू करणार आणि मगच प्रोसेस पूर्ण करणार.
त्यानंतर आपल्या पन्हाळ्यातल्या एका मुलग्याची आत्महत्या झाली सर.
हा, मग अशा आत्महत्येचा प्रकार जर वाढायला लागला तर मग काय उपयोगच नाही ना मग आमचा.
आता पुण्यामध्ये परवा ते म्हणाले गुन्हा नोंद करा. म्हणलं गुन्हा नोंद आमच्यावर.
आंदोलनाला बसलो म्हणून.
आंदोलनाला पण रस्ता रोको केला होता त्या दिवशी. त्यात ते युवक काँग्रेसचे कार्यकर्ते, त्यांचा काय आमचा संबंध नाही, ते आपले पोळी भाजायला ते आम्हाला चांगलं माहिती. आमचा मुद्दा काय, सरकारनं आमची मागणी मानावी बस. आमचा याच्यापेक्षा काय वेगळा विषय नाही बोला. आणि यात बरीच पोरं आहेत की एवढीच पोरं नाही साहेब, तुम्ही म्हटला तर दोन तीनशे पोरं आम्ही आणतो.
नाही नाही, की मुद्दा इतकाच आहे की यात कशा पद्धतीने जाता येईल, की जे कसं होतंय, जो आता तुम्ही काय एवढा असा त्रास करून घ्यायलाय तर तुम्ही सफरर आहे, तुम्हाला त्याचा फटका बसतोय म्हणून तुम्ही आता ह्या असं काहीतरी करायला गेलं तर जे ते आहे ते लोकांनी परत बोंबाबोंब करत बसणार.
आम्ही पण म्हटलं फक्त भेटून जरा. हां हां बरोबर बसतोय. हां
मग जी चाललेली आहेत लोक आहेत ते आणि परत तसं
भरती प्रोग्रेस आता भरती प्रक्रियेत
आता फिजिकल
तुमच्यासारख्यामुळे
नाही साहेब,
कसं आहे
रास्ता रोको करणार नाही.
साहेब
नाही सर,
विषय काय झाला नाही
नाही नाही
याच्यात
नाही नाही काही नाही
साहेब,
आता भरती प्रक्रियेतली बी पोरं
आहे.
भरती प्रक्रियेतली पण पोर आहे,
आहेत.
पोरं आहेत
त्यांचं म्हणणं असं आहे की पावसाळा सोडून लावा.
आता आमचं सर ग्राउंड झालंय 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 ग्राउंड
तुम्ही आहे आता पावसाळ्यात
फिजिकल देऊन आलाय तरी पण त्यांचं म्हणणं आहे की भरती वाढवा म्हणून.
झालंय, फिजिकल झालंय माझं.
का?
हा ते
फिजिकल वाचतंय
तुला का
बाकीचे आहेतच की आता लास्ट संधी आहे त्यांना
पुढच्या तारखा देतात हो,
हा
त्यांना हे नाही.
तारीख पुढे देतात. आता काय करतात, नवी
आता माझं पण एज बार आहे, माझा रोडा लास्ट चान्स आहे, पण त्यांचं लास्ट चान्स पण दिले आता त्यांना एक संधी मिळून आली.
तर ते नवी मुंबईला आता गेलेला आहे, गेलेल्या
सगळी पोरं समंजस आहेत
त्यानंतर ते
तारीख वाढवून दिली.
साहेब,
आणि साहेब एक विषय मेन
ते राबलं की आम्ही
सगळी पोरं समंजस आहेत.
आहे, आपल्यासारख्या सामान्य माणसाला मुंबईसारख्या ठिकाणी आता परिस्थिती काय आहे तुम्हाला माहिती आहे, सामान्य लोकांची सहसा मुंबई जाऊन याला किमान दीड ते दोन हजार रुपये खर्च येतोय.
आता पोरं आता माझं ग्राउंड अठ्ठेचाळीस प्लस होतं, पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस, त्यावेळी चाळीस वर आलोय
यांनी काय सांगितलंय, तुम्ही आज जर आला पाऊस पडला तर तुम्हाला दोन दिवसांनी तारीख वाढवून देणार.
पावसामुळे.
परत दोन दिवसांनी पुढची तारीख जावं लागते.
पोरगं दोन दिवस तिथं राहू शकत नाही, त्याला परत गावी यायला पाहिजे, परत दोन दिवसांनी त्याला काहीतरी पैशाची तजवीज करून परत जायला पाहिजे भरतीला. आणि जर असं जर पावसाळ्यात चालू झालं चार पाच वेळा तर शक्य नाही. त्यामुळे साहेबांना म्हणा ह्याच्यावर काहीतरी
आणि पोरांचा हाल भरपूर. आता आमचं माझं ग्राउंड होतं त्यावेळी उभ्यान पाऊस चालू होता, त्यातनं पण आम्हाला परवडलं.
एकच माणूस फक्त यात ऐकत नाही, फडणवीस, बाकी विषय नाही.
तुमचं जागा
आम्ही दादांना परवा भेटा गेलतो, दादाने फक्त निवेदन घेतलं, दादाने काय बोलले नाही.
आणि जायचा खर्च साहेब तीन हजार रुपये आहेत ना, जर मुंबईत जाऊन यायचं म्हणजे
आपण प्रयत्न जरी धरला
आता हा वरचाच दाखला दादा, अजून सुद्धा अपूर्ण अजून पूर्ण नाही.
आणि नाही ठाण्याच्या
इथं त्यांनी कुठले कुठले डॉक्युमेंट घेतलेले त्याचे आवक जावक क्रमांकच टाकलेले नाही. इथं आवक जावक क्रमांक आहे ह्यावर हा पूर्ण दाखला आहे. हा मला मिळाला कधी वीस पाच दोन हजार चोवीसला. हा दाखला आता ह्या महिन्यात मिळाला तेरा सहा दोन हजार चोवीस. फॉर्मची तारीख एप्रिलमध्ये संपून गेली. असे एक नाही पंचवीस जण होते माझ्या सेंटरवर फॉर्म भरायला होते त्या दिवशी. पंचवीस पोरांचे फॉर्म मराठा जातीतले सगळ्यांचे राहिले. एक तर टोकन क्रमांक आला काटोस्काट सहा वाजता सहा वाजता साईट पूर्ण स्लो झाली, भरता झाला नाही फॉर्म, कुणाचा फिलअपच झाला नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी थोडासा विचार आमचा करा प्लीज.
माझ्याकडनं
कळकळीची मागणी.
मी बोलतो सीएम आणि डीसीएम दोघांना हाऊसमध्ये बोलतो. तर काय होईल की ते लोक दुसऱ्या कशाला कामाला
नाही, पूर्ण पोरांचा पाठिंबा आम्ही सरकारला देतो.
पूर्णपणे पोरांचा पाठिंबा.
तू सांगणार तुझ्यासारखा का दुसरा कोणती बसणार?
नाही, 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 अमरावतीत साहेब नाही, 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 भर पावसात पळवले पोरांना.
अवघड होतंय. सरकार कुठले असू देत, राज्यकर्ता कुठले असू देत, तो लोकांच्या उलटा असतो, कोणी असतो, त्यांना लोकांचं काम करायचं असतंय, सगळ्यांना बरोबर घ्यायचं असतंय. आता दुर्दैवाने ह्याच्यामध्ये कसं झालं की ती भरती आली आणि परत तिच्यात थोडेसे राईट रॉंग असे असं होत राहते. त्यामुळे ते काय पाठ
आणि आता फिजिकल झाला असेल तर किरकोळ किरकोळ जिल्ह्यांचं झालेलं आहे. मेन आहे ते मुंबई मेन मुंबई आहे, कारण काय बरं- जागा जास्त असल्यामुळे- हा.
थोडे जागा आहे तिथे मी बोलतो, मा- मी दोघांशी बोलतो, मला जेवढं करता येईल तेवढं मी करतो. तुमच्या संघटनात्मक पातळीवरती तुमचा प्रयत्न चालू राहू दे. मी माझ्याकडनं दोन दिवस आता उद्यापासून मी तिथे आहे, परवा दोन तीन दिवसामध्ये त्याच्यामध्ये कशा पद्धतीने मार्ग म्हणजे जेणेकरून दुसऱ्यांनी काय अलिगेशन होऊ नये आणि त्यातनं यांना मदत व्हावी अशा पद्धतीने काय करतो.
आणि तुम्ही जे म्हणताय ना साहेब की आता भरती चालू झालेल्या पोरांना रोष रोष येईल, त्या पोरांना सुद्धा ही भरती पुढे ढकलायची आहे. फक्त ती आंदोलनाला पण त्या दिवशी अकॅडमी
कसं आहे
एकाच नाही साहेब, फक्त
आता हा मुलगा पण आहे, आता हा पण भरतीतलाच आहे, हा- हा पण तेच सांगायला
बाकीचे काय तिथं?
हो, ह्याचं पण एक तारखेला ग्राउंड आहे.
बोल की रे.
बोल की.
ढकला पाहिजे.
तुझं म्हणणं काय बोल?
तुझं म्हणणं काय पुढे
भरती पुढे ढकलायला पाहिजे की आताच
शंभर मीटरचा काही विषय झालाय म्हणजे तो.
नाही, पुढे ढकलायचं असं काय नाही, पण योग्य आहे असं.
योग्य होणं हा भाग ठीक आहे.
साहेब काय आलं, एकवीस तारखेला आता कोल्हापूरमध्ये पाऊस नव्हता, पूर्ण ग्राउंड हे झालं ते, पण वीस आणि एकोणीसला ग्राउंड ओढलं होतं. त्या दिवशी मुलांना मार्क कमी आलेले. परत एकवीस बावीसच्या पोरांना थोडीशी त्याच्यापेक्षा जास्त आहे. तेवीसच्या मुलांना पन्नास पैकी पन्नास असे मार्क आले.
पन्नास पन्नास मार्क. ग्राउंड
म्हणजे काय झालं?
त्या मुलांच्यावर अन्याय आहे.
अन्याय झाला. कधीच्या पाऊस पडलेल्या दिवशीच्या पोरांवर अन्याय झाला.
पाऊस पडलेल्या. आता माझं बावीस तारखेला फिजिकल.
म्हणजे आदल्या दिवशी पाऊस झाला, दुसऱ्या दिवशी फरक पडतोय साहेब, म्हणजे ग्राउंड वल्ल
आणि आमच्या आमच्या वेळी तर पूर्ण पाऊसच चालू होता कंटिन्यू, त्या पावसात पडतो.
म्हणजे आता इथे एक जरी झाला असेल तर ड्रायव्हरचं पण आहे, जेल जेल पोलीस वगैरे.
आता आम्ही आम्ही पोरांनी काय ठरवलं, आपल्या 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 मतदारसंघातील आमदारांना भेटा म्हणून सगळ्यांना आम्ही हे केलं. आम्ही काय वरतीपर्यंत जाऊ.
होऊ शकत नाही. आम्ही आमच्या स्थानिकला आम्ही विषय मांडतो.
ह्या अगोदरची भरती पाच वर्ष आता निघलेली आहे बँड्समनची. आता ही वयवाढीची पोरं जी आलेली आहेत, भरती दोन हजार बावीस तेवीसची आहे जी आरनुसार, आणि तुम्ही दोन हजार चोवीसचं वय पकडून भरती प्रक्रिया पूर्ण करायला, मग दोन वर्षाला तर मुलं बाहेर गेलेत ना त्यातली.
आता ते काय म्हणतात की आपण येणाऱ्या नऊ मध्ये देऊ जागा. त्यांना काय वाटत असेल की नऊ हजार आपण आपण असं म्हणू शकत नाही की माझं उद्या सरकार येईल आणि मी त्या नऊ हजार जागा देईन. पुढचं सरकारच्या डोक्यात काय विषय आहेत काय माहिती.
ते काय तसं म्हणणं आणि मुळात त्यावेळेला ते कसं ग्राह्य मानतात.
हा, तेच विषय आहे. त्यामुळे जरा ह्याच्यातच काय ऍडजस्टमेंट करत असेल तर करता या म्हणा.
मी बोलतो,
भरती
आणि विधानसभेनंतर
तुम्ही तुम्ही
प्रक्रिया प्रोसेस चालू राहू
भरती घेऊया.
बोला नाही साहेब, मार्गच काढा यावर.
दे, पण आता मुलांना पाच दिवस तरी
मी बोलतो,
खरोखर मार्ग काढा भरपूर.
फॉर्म भरत
याच्यापेक्षा मार्ग काढण्याचा अधिकार मी मंत्री नाही.
नाही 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 अगदी बरोबर आहे साहेब.
नाही, कारण कसं आहे साहेब,
माझ्याकडनं तुम्ही जे मांडलाय ते बोलतो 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 की मी.
पण तुम्ही साहेब बोलणार म्हणून आम्ही आलोय. मी यांना कोल्हापूर वगैरे इकडची पोरं आहेत म्हणून म्हणलं.
दाखले तुम्हाला लागतील का
नाही नाही, मी याच निवेदनावरती बोलतो.
नाही, पण
दाखल्यांचं फार
लागले तर दाखवायला पाहिजे असेल तर ठेवून घ्या, तारखा दाखवा त्यांना वाटलं तर.
दाखल्यांचं पाहिजे असेल तर बुकला ठेवा, म्हणजे तारखा दाखवा त्यांना दाखल्यांच्या, असं झेरॉक्स मारून घेऊया म्हणून साहेब. फोटो साहेब.
अधिवेशनात साहेब, अधिवेशनात पण थोडंसं बोला प्लीज.
येस.